नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सहर्ष स्वागत आहे M P S C स्पर्धायुग या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत नोबेल पारितोषिके दोन हजार पंचवीस. त्याआधी आपण नोबेल पारितोषिकांबाबत थोडी माहिती घेऊया. तर नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीसची घोषणा ही सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी स्टॉकहोम आणि ओस्लो येथे सुरू झाली. स्वीडिश उद्योगपती आणि डायनामाइटचे शोधक अल्फ्रेड नोबेल यांच्या इच्छेनुसार स्थापित झालेले हे पुरस्कार आहेत. यावर्षी वैद्यकशास्त्र, भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र या तीन प्रमुख श्रेणींमध्ये एकूण नऊ शास्त्रज्ञांना गौरविण्यात आले आहे. विजेत्यांना प्रत्येकी अकरा दशलक्ष स्वीडन क्रोनर म्हणजे सुमारे एक पॉईंट दोन दशलक्ष अमेरिकन डॉलर्स इतकी रोख रक्कम प्रदान केली जाते. हा प्रतिष्ठित पुरस्कार सोहळा दरवर्षी दहा डिसेंबर रोजी अल्फ्रेड नोबेल यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केला जातो. आता आपण बघूयात वैद्यकशास्त्र, सायकोलॉजी ऑर मेडिसिनमध्ये कोणाकोणाला नोबेल पारितोषिके देण्यात आलेली आहेत. यांनी बाह्य रोगप्रतिकारक शक्ती सहनशीलता, पेरिफेरल इम्युन टॉलरन्स यासंबंधी शोध लावलेला आहे, म्हणजे डिस्कवरी केलेली आहे. तर यात मेरी ई बुक्रो यांना मेडिसिनमध्ये नोबेल देण्यात आला. त्यानंतर फ्रेड रॅम रॅम्सडेल यांना देण्यात आला व शिमॉन साकागुची यांना, या तिघांनाही मेडिसिनमध्ये नोबेल देण्यात आलेला आहे. यानंतर भौतिकशास्त्र फिजिक्समध्ये सुद्धा तीन जणांना नोबेल देण्यात आलेला आहे आणि त्यांनी जी डिस्कवरी केलेली आहे ती आहे स्थूल क्वांटम टनेलिंगसाठी, मायक्रोस्कोपिक क्वांटम मेकॅनिकल टनेलिंग यासंबंधी त्यांनी शोध किंवा डिस्कवरी केलेली आहे. आणि यात जॉन क्लार्क, त्यानंतर मिकेल एच डेव्होरेट आणि जॉन एम मार्टिनेस या तिघांना फिजिक्स संबंधी नोबेल पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. रसायनशास्त्र केमिस्ट्रीमध्ये धातू सेंद्रिय चौकटी, metal organic frameworks M O एफचा विकास यासंबंधी जो आहे शोध हा लावलेला आहे आणि यासाठी सुसुम कितागावा, रिचर्ड रॉबर्टसन आणि ओमर एम योगी या तिघांनाही नोबेल देण्यात आलेला आहे. पीस म्हणजे शांततेसाठी पुरस्कार देण्यात आलेला आहे maria corina machado यांना. साहित्य लिटरेचरसाठी लास्लो क्रास्नाहोकोई यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि अर्थशास्त्र इकॉनॉमिक सायन्सेससाठी पीटर हॉविट, फिलिप अगियन आणि जोएल मोकीर यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.